नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरीसाठी गणितमधील भागाकारवर आधारित शाब्दिक उदाहरणं कशी सोडवायची हे पाहणार आहोत. कारण शाब्दिक उदाहरणं हे व्यवस्थित वाचणं आणि त्याच्यामध्ये काय विचारले, आपल्याला नेमकी कोणती क्रिया करायची हे मुलांना समजणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून हा आजचा व्हिडिओ तितकाच महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जास्त उशीर न करता आपण व्हिडिओ सुरू करूया. पहा, या ह्याच्यामध्ये भागाकारावर आधारित आता भाग कसा द्यायचा हे तर आपण पाहिलेलं आहे. यानंतर भाजक, ज्याने आपण ज्याचा पाढा म्हणतो त्याला भाजक म्हणतात. हा भाज्य आणि हा भागाकार. आता व्यवसाय एक न सोडवता आपण शाब्दिक उदाहरणांचा आज पाहणार आहोत की शाब्दिक उदाहरणं कशी सोडवायची आहेत, कोणती क्रिया तुम्हाला पहिल्यांदा करायची हे आपण पाहूयात. पहा, व्यवसाय 2, 6 मोसंब्यांची किंमत 12 रुपये आहे, तर 12 मोसंब्यांची किंमत किती? आता 12 मोसंब्यांची किंमत काढण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला एका मोसंबीची किंमत माहीत असायला पाहिजे. मग 6 मोसंबी 12 रुपयाला, मग एक किती रुपयाला? 6 दुने 12 किंवा 12 भागिले 6 करा. या पद्धतीने 6 एके 6, 6 दुने 12, 2 रुपये ही झाली एका मोसंबीची किंमत. आपल्याला विचारले 12 मोसंब्यांची. मग जेव्हा एकावरून अनेकाची किंमत काढायची तेव्हा गुणाकार करायचा आणि अनेकावरून एकाची काढायची तेव्हा आपण भागाकार करतो. तर आता एक मोसंबी 2 रुपयाला, मग 12 मोसंब्या किती रुपयाला? 12 दुने 24. तर कुठे गुणाकार करायचा आणि कुठे भागाकार हे तुम्हाला समजलं पाहिजे. तर 12 मोसंब्यांसाठी 24 रुपये लागतील. कुठे आहे? पर्याय क्रमांक 3. पुढे पहा, 7 विद्यार्थ्यांना 49 बिस्किटे समान प्रमाणात वाटली तर 9 विद्यार्थ्यांना किती बिस्किटे लागतील? आता 7 विद्यार्थ्यांना 49 बिस्किटे वाटली, मग एका विद्यार्थ्याला किती बिस्किटे आली? मग अनेकावरून एकाची किंमत काढायची. मग काय करायचं? भागाकार. मग 49 भागिले 7 करा. 7चा पाढा आपल्याला येतोय, साती साती 49. मग एका विद्यार्थ्याला किती बिस्किटे आली? 7 बिस्किटे आली. मग आपल्याला किती विद्यार्थ्यांना वाटायची? 9 विद्यार्थ्यांना वाटायची. मग 9 गुणिले 7 करा किंवा 7 गुणिले 9 करा. गुणाकारामध्ये अंकांचा क्रम बदलला तरीही उत्तरात बदल होत नाही. नवा साता किती? 63. 7 नव्वे 63. सुरुवातीला आपण दिलेल्या ह्याच्यावरून एका मुलाची बिस्किटे काढली, 49 बिस्किटे समान वाटली 7 जणांना, म्हणून साती साती 49. एकाच्या वाट्याला 7 बिस्किटे आली. 9 विद्यार्थ्यांना वाटायची किती किती? 7 7. मग नवा साता किती? 63. मग 63 बिस्किटे लागतील. कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक 3. पुढे पहा, 48 आंबे म्हणजे किती डझन? एका डझनमध्ये किती वस्तू असतात? 12. मग 12चा पाढा म्हणा, 12 एके 12, 12 दुने 24, 12 त्रिक 36, 12 चौक 48, 4 डझन. हे तर तोंडीच येतं, याला कच्चं काम करण्याची गरज नाही. पहा, पर्याय क्रमांक 2 हे आहे आपलं उत्तर. आणि इथं 48 ऐवजी 50 असतं तर मग किती झालं असतं? पहा, 12 चौक 48 म्हणजे 4 डझन आणि 49 50, 4 डझन आणि 2 आंबे वरती, असं आपलं उत्तर आलं असतं. पुढे पहा, 380 रुपये देण्याकरता 5 रुपयांच्या किती नोटा लागतील? आता 5 रुपयांच्या किती नोटा लागतील? पहा, 380 भागिले 5 करावं लागेल आपल्याला. 380 भागिले 5, आडवा भागाकार आपण शिकलोय. एकक स्थानी 0 किंवा 5 असेल तर त्या अंकाला किंवा त्या संख्येला 5ने भाग जातो, म्हणजे याला 5ने भाग जाणार आहे. मग पहा, 5चा पाढा 38 पर्यंत म्हणा, 5 7 35, 36, 37, 38, किती उरले? 3. ते इथे छोटेसे लिहा. 3वर 0 30 झाले. 5चा पाढा 30 पर्यंत म्हणा, 5 सक 30, किती नोटा लागतील? 76 नोटा लागतील. कुठे आहे उत्तर 76? पर्याय क्रमांक 2. पुढे पाहूयात. आता विभाज्यतेच्या कसोट्या सुरू झाल्या. पहा, 2, 6 आणि स्टार या संख्येला 5ने निशेष भाग जाण्यासाठी फुलाच्या जागी कोणता अंक येईल? आता जर तुम्ही भागाकार विभाज्यतेच्या कसोट्या हा व्हिडिओ जर पाहिला असेल तर तुम्हाला याचं उत्तर लगेच येईल. कोणत्याही संख्येला 5ने भाग जाण्यासाठी एकक स्थानी 0 किंवा 5 हा अंक असायला पाहिजे, तर त्या संख्येला 5ने भाग जातो. मग पहा, पहिलाच पर्याय आहे 0, म्हणजे इथे जर 0 ठेवला तर याला 5ने भाग जाणार आहे. 4 ठेवला तर जाणार नाही, 8 नाही, 9 पण नाही. 5ची कसोटी काय आहे? एकक स्थानी 0 किंवा 5 असतील तर त्या संख्येला 5ने भाग जातो. मग तुम्हाला संख्या किती सुद्धा मोठी देऊ द्या, समजा तुम्हाला संख्या अगदी हजारामध्ये जरी दिली तरी पहा, आता या संख्येला 5ने भाग जातो का असं जर आपल्याला विचारलं तर हो जातो, कारण एकक स्थानी 0 आहे. तसंच आता या संख्येला 5ने भाग जाईल का? जाईल याला सुद्धा, कारण एकक स्थानी किती आहे? 5 आहे. म्हणजे 5ची कसोटी काय आहे की एकक स्थानी 0 किंवा 5 असेल तर त्या संख्येला 5ने भाग जातो. इयत्ता तिसरीसाठी 3ची कसोटी सुद्धा बऱ्याच वेळा विचारली जाते, तर ती आपल्याला पुढे उदाहरणामध्ये येणारच आहे. पहा, पुढचाच प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या संख्येला 3ने निशेष भाग जातो? तर 3ची कसोटी काय आहे की अंकांच्या बेरजेला 3ने भाग गेला किंवा अंकांची बेरीज 3च्या पटीत असेल तर त्या संख्येला 3ने भाग जातो. पहा, 2 आणि 2 4, 4 3च्या पाड्यात आहे का? नाही, म्हणजे याला भाग जाणार नाही. 3 आणि 2 किती? 5, 5 3च्या पाड्यात आहे का? नाही, म्हणजे 32ला सुद्धा 3ने भाग जाणार नाही.
4 आणि 2 6, 6 3च्या पाड्यात आहे का? आहे, म्हणजे 42ला 3ने भाग जाणार आहे. 5 आणि 2 किती? 7, 7 3च्या पाड्यात नाही, म्हणजे आपलं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 3. कसोट्या पाठ असतील तर कच्चं काम न करता फक्त 5 ते 10 सेकंदामध्ये तुमचं उत्तर मिळून जाणार आहे. पुढचं उदाहरण पहा. 1, 3 आणि स्टार म्हणजे ही ते 100 काहीतरी संख्या आहे, तर याला 3ने निशेष भाग जाण्यासाठी फुलाच्या जागी कोणता अंक येईल? आताच आपण 3ची कसोटी पाहिली की अंकांची बेरीज ही 3च्या पटीत म्हणजेच 3च्या पाढ्यात आली पाहिजे किंवा पटीत आली पाहिजे. आता पहा, 3 आणि 1 4, 4मध्ये 1 मिळवला, इथे 1 ठेवला आपण तर संख्या होईल 331, सॉरी 131. मग 3 आणि 1 4, 4 आणि 1 5 आहे का 3च्या पाढ्यामध्ये? नाही, म्हणजे हा येणार नाही. इथे 2 ठेवा. पहा, 3 आणि 1 4, 4 आणि 2 6, 6 3च्या पाढ्यात आहे, म्हणजे आपलं उत्तर हेच आहे. तरी पण पुढचे अंक चेक करूया. इथे जर 3 ठेवले तर पहा, 3 आणि 1 4, 4 आणि 3 7, 7 3च्या पाढ्यात नाही. 4 ठेवले तर 3 आणि 1 4, 4 आणि 4 8, म्हणजे ते सुद्धा नाही, म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. एक एक अंक ठेवायचा आणि तोंडीच बेरीज करायची. 3 आणि 1 4 आणि 1 5 होत नाही, 2 ठेवा, 3 आणि 1 4 आणि 2 6, 6 3च्या पाढ्यामध्ये आहे. पुढे सुद्धा पहा, पुन्हा 3चीच कसोटी आहे. 3ने निशेष भाग जाण्यासाठी फुलाच्या जागी कोणता अंक येईल? 7 आणि 2 8 9. आता त्याच्यामध्ये 9 आणि 1 10 झालं तर जाईल का 3ने? नाही जाणार, कारण 3च्या पाड्यामध्ये 10 नाही. 0 ठेव. आता 0 जर ठेवला तर पहा, 7 आणि 2 9 आणि 9 आणि 0 9च, म्हणजे 9 3च्या पाड्यामध्ये आहे, म्हणजे 0 ठेवला तर 3ने निशेष भाग जाणार आहे. उत्तर आपल्याला सापडले तर हे 2 अंक चेक करत बसायची गरज नाही, कारण इकडे एकपेक्षा जास्त असे पर्याय दिलेले नाहीत. सगळे ऑप्शन कधी चेक करायचे? जेव्हा तुम्हाला अ ब क ड असे चारही पर्याय असतात तेव्हा. तर आपल्याला उत्तर सापडले तरी पण हे 2 ठेवून पाहूया. पहा, 7 आणि 2 9, 10 11 होतील, नाही जाणार. 7 आणि 2 9, 9 आणि 4 10 11 12 13 होतील, नाही जाणार, म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढे पहा, 25 रुपयांना 5 डबे तर 9 डब्यांची किंमत किती? मग पहिल्यांदा आपल्याला एका डब्याची किंमत काढावी लागेल. मग 25 रुपयांना 5 डबे म्हणजे 25 भागिले 5 करा, 5 5 25, एक डबा किती रुपयाला? 5 रुपयाला. मग 9 डबे किती? 5 गुणिले 9 किंवा 9 गुणिले 5, 9 5 45. तोंडी सुद्धा येते हे उत्तर. पहा पर्याय क्रमांक 1. 6 आणि 8 या दोन्ही अंकांनी निशेष भाग जाणारी संख्या कोणती?
आता पहा, 6च्या पाड्यामध्ये 6 6 36 आहेत, परंतु 8च्या पाड्यामध्ये 36 आहे का? 8 8 चौक 32, 8 पंचे 40 नाही आहेत. 32 पहा, 8 चौक 32 आहे, परंतु 6च्या पाड्यात 32 नाही. 54 पहा, 8 54 पहा, 6 9 54, 6च्या पाड्यात आहेत परंतु 8च्या पाड्यात नाही, म्हणजे याचं उत्तर आहे यापैकी नाही. तर इथं तुम्हाला हे दोन्ही पाडे पटपट म्हणायचे आहेत आणि हे अंक त्यामध्ये हे या संख्या आहेत का ते शोधायचं आहे. आता पुढचं उत्तर पहा, पुढचा प्रश्न पहा 11वा. इथे रिकामी चौकट दिली आहे, वजा 12 वजा 12 वजा 12 वजा 12 वजा 12 बरोबर 12. तर चौकटीच्या जागी कोणती संख्या आहे? असं गणित आलं ना की फक्त जो आहे तोच अंक इथे ठेवून किती वेळा आलाय ते मोजायचं. पहा, 1 2 3 4 5 6 म्हणजे 12 सक 12 सक 72, म्हणजे इथे 72 असणार आहे. 72 मधून 12 12 12 12 6 वेळा वजा केले तर आपलं उत्तर 12 येणार आहे. तर ही वजाबाकी करत बसायची नाही. पहा, 1 2 3 4 5 6, 12 सक 72, म्हणजे तिथे कोणता अंक असणार आहे? 72, पर्याय क्रमांक 4. पुढचं गणित पहा, एका संख्येच्या 9 पटीला 7ने भागले असता भागाकार 9 येत असल्यास ती संख्या ओळखा. आता अशा याच्यामध्ये यापैकीच एक ती संख्या असते हे लक्षात ठेवा. पहा, जर आपण ती 9 घेतली तर 9 9 81 होईल. 81ला 7ने भाग जातो का? तर नाही जाणार. मग ती संख्या 7च घेऊन बघा, 7 9 63 आणि त्याला काय करायचंय? 7ने भागायचे. पहा, 7ने 63ला 7ने भागले तर 7 9 63, 9 7 63, म्हणजे इथंच तुमचं या दोन संख्यांमध्येच तुमचं उत्तर असतं. आता 11ची 9 पट केली तर 11 9 99 येईल आणि 99ला 7ने भाग जाईल का? नाही, 99ला 7ने भाग जाणार नाही, म्हणून बाकीचं चेक करत बसायचं नाही. तर इथे दिलेल्या दोन संख्यांचीच तुम्ही 9 पट करून पाहायची आहे, त्यापैकीच एक आपलं उत्तर असतं. तर इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजे 7ची 9 पट आहे 7 9 63 आणि त्याला 7ने भागले असता उत्तर 9च येतं, म्हणजे या दोन संख्यांपैकीच एक संख्या ती असते. पुढे पहा, खालीलपैकी कोणत्या कोणत्या संख्येला 4ने निशेष भाग जाईल? आता पहा, 84 या पद्धतीने भाग द्या. 4 दुने 8, 4 1 4, म्हणजे पूर्ण भाग जातोय, अ आलं. 70ला जाईल का 4ने पूर्ण भाग? पहा, 4 1 4, 4 दुने 8, 4 1 4 उरले 3, 4च्या पाढ्यामध्ये 30 आहेत का? नाही, म्हणजे जाणार नाही. 72ला बघा, 4 1 4 उरले 3, 32 आले, 4 8 32 म्हणजे इथे जातोय. यानंतर 38ला पहा, 38ला 4ने भाग द्या, तर पहा, 4 पंचे 20, 4 सक 24, 4 7 28, 4 8 32, 4 9 36, म्हणजे 38ला जाणार नाही, तर 84 आणि 72ला 4ने पूर्ण भाग जातो. तर 84 आणि 72 म्हणजे अ आणि क कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक 4. इथे तुम्हाला आडव्या पद्धतीने भागाकार करून हे उदाहरण पटकन सोडवता येईल. पुढे पहा, 5च्याच कसोटीचा प्रश्न आलेला आहे की 3 9 स्टार या संख्येला 5ने निशेष भाग जाण्यासाठी कोणता अंक येईल. तर पहा, आपण मगाशीच पाहिले की एकक स्थानी 0 किंवा 5 असेल तर त्या संख्येला 5ने निशेष भाग जातो. मग पहा, 0 इथं आहे आणि 5 इथं आहे, म्हणजे ब आणि ड. जर विभाज्यतेच्या कसोट्या पाठ असतील तर आपल्याला 1 ते 2 सेकंदामध्ये याचं उत्तर येतं. पहा, ब आणि ड कुठे आहे, फक्त ब आणि ड योग्य, पर्याय क्रमांक 3. पुढे पहा, खालीलपैकी किती संख्यांना 7ने निशेष भाग जाईल. आता इथे संख्या दिलेल्या आहेत, तर पहा 7चा पाढा जरी तुम्ही पटकन म्हटला तरी चालणार आहे. पहा, 7 1 7, 7 2 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28, 7 5 35, 7 सकून 42, 7 7 49, 7 8 56, 7 9 63 आणि 7 10 70. आता पहा, इथे 7 आहे म्हणजे याला जाणार, इथे 35 आहे म्हणजे याला जाणार, 63 आहे पहा, त्यानंतर 77ला सुद्धा जाणार, 7 1 7, 7 1 7 म्हणजे हिला जाणार, 37ला नाही, 27ला, 27 आहे का 7च्या पाड्यात नाही, 21 आहे. म्हणजे पहा 1 2 3 4 या 4 झाल्या. त्याच्यानंतर पहा हिला 1 जाईल 5 आणि तेरी साती 91 इथे 1 जाईल. 6 संख्यांना 7ने भाग जाईल. कसं करायचं, अकरी साती समजा 7चा पाडा 70 पर्यंत झालं, 9 7 63, त्याच्यानंतर 8 साती 56 येतं, त्यानंतर 10 साती 70 येतं, ते पण नाही दिले. मग अकरी साती 77 इथे आहे का, आहे अकरी साती 77, बारी साती 84 इथे आहे का, नाही, तेरी साती 91 पहा, नंतर चौदी साता बारोदर्शे, मग ते पुढच्या मोठ्या संख्या होतात, म्हणजे याला सुद्धा भाग जातोय. म्हणजे किती संख्या झाल्या आपल्या, 6 संख्या झाल्या आहेत. कोणती कोणती, 1 7, 1 91, 35, 63, 77 आणि 21 अशा 6 संख्या झाल्या आहेत. पर्याय क्रमांक 1 हे आहे तुमचं उत्तर. इथे पाढा चेक करा, त्याच्यानंतर आकरी साती, बारी साती, तेरी साती असं करून बघा पुढचे पाढे सुद्धा. आणि आता याच्यातला शेवटचा प्रश्न आहे की खालीलपैकी कोणत्या संख्येंना 2 व 3 ने निशेष भाग जातो. आता 2 आणि 3 ने भाग जाण्यासाठी, 3 ने भाग जाण्यासाठी आपण काय पाहिलं, अंकांची बेरीज 3च्या पटीत आली पाहिजे आणि 2 ने भाग जाण्यासाठी एकक स्थानी समसंख्या असायला पाहिजे. ज्या संख्येच्या एकक स्थानी समसंख्या असते तिला 2 ने भाग जातो. इथे पहा समसंख्या आहे का नाही, म्हणजे 2 ने भाग जाणार नाही. इथे सम आहे, इथे आहे, इथे आहे. आता याच्यामध्ये 3च्या पटीत कोणती येते पहा, 5 आणि 3 8, 8 आणि 4 12, म्हणजे हिला 3ने भाग जाईल. 8 आणि 1 9, म्हणजे ह्याला सुद्धा 3ने भाग जाईल, 2ने सुद्धा जाईल. 5 आणि 2 7, हे 3च्या पटीत नाही, म्हणजे आपले ब आणि क, ब आणि क योग्य कुठे आहे? पर्याय क्रमांक 3 हे आहे तुमचं उत्तर. इथं कसं केलं पहा, 3 2ने भाग जाण्यासाठी एकक स्थानी समसंख्या हवी, इथे समसंख्या आहे का? नाही. आता 3 आणि 2 5, 5 आणि 1 6, याला 3ने भाग जातोय परंतु याला 2ने भाग जात नाही, कारण एकक स्थानी 3 आहे म्हणून हे येणार नाही. मग उरलेल्या याच्यामध्ये 2ने भाग जातोय, मग आता 3ने भाग जाण्यासाठी अंकांची बेरीज चेक करा. 5 आणि 3 8, 8 आणि 4 12, म्हणजे 3ने भाग जाईल. 8 आणि 1 9, म्हणजे 3ने भाग जाईल. 5 आणि 2 7, म्हणजे जाणार नाही. मग ब आणि क हे आहे आपलं उत्तर. तर अशा प्रकारे विभाज्यतेच्या कसोट्या जर तुमच्या पाठ असतील तर बरीचसं तुमचं काम हे अगदी सोपं असतं. म्हणून विभाज्यतेच्या कसोट्या वारंवार म्हणत चला, पाढे म्हणत चला. त्यानंतर मूळ संख्या, समसंख्या म्हणायची गरज नाही, परंतु मूळ संख्या, वर्गसंख्या, गणसंख्या याचं रोज वाचन करा, म्हणजे ते तुमच्या लक्षात राहतं. आणि बरीचशी अशी गणितं असतात की जी आपण कच्चं काम न करता तोंडी सोडू शकतो आणि मग परीक्षेमध्ये आपला वेळ वाचतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की समजला असेल, कारण प्रत्येक गणित प्रत्येक विद्यार्थ्याला समजेल अशा पद्धतीने मी सांगत असते. तर त्यासाठी व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याच्यामध्ये खाली व्यवसाय क्रमांक 3 दिलेला आहे तर तो सोडवून घेऊयात.